सिरियल हे असं एक माध्यम आहे की जे एक महत्त्वाचं माध्यम मी मानतो. त्याच्याबद्दल बरेच चांगले वाईट असे बरेच लोकांचे मतप्रवाह आहेत. पण कलाकारांना मुंबईमध्ये जिवंत ठेवण्यासाठी टेलिव्हिजन मालिका हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे कुठल्याही कलाकाराला, म्हणजे माझ्यासारख्या कलाकाराला कायम अशी एक इच्छा असते की आपल्याला चांगल्या पद्धतीचं काम करायला मिळावं. मग ते चित्रपट असो, नाटक असो, काही असो, पण या माध्यमामध्ये आपल्याला ज्या पद्धतीने व्यक्त व्हायचं आहे ती व्यक्त करण्याची संधी मिळावी. पण ती संधी कसं असतं की आपण काय खूप गडगंज घरातून तिथे गेलेलो नसतो, त्यामुळं मुंबईतलं सर्व्हायवल खूप महत्त्वाचं असतं. मी गेलो त्याच्या आधीचा काळ जो होता त्या काळामध्ये हे माध्यम नसल्यामुळे काही वर्षांनंतर जेव्हा तिथे गेलेल्या कलाकाराला तिथलं सर्व्हायवल अवघड होऊन जायचं, तेव्हा त्याला तिथं थांबणं अशक्य होऊन जायचं. तर तिथलं थांबणं सुसह्य करणारं माध्यम म्हणून मला मालिका माध्यम हे खूप महत्त्वाचं वाटतं. आणि अशाच आत्तापर्यंत एक पन्नास साठ मालिका माझ्या झाल्या आणि त्यातली आत्ता ठरलं तर मग ही एक स्टार प्रवाह या चॅनलवर सुरू असलेली मालिका जी आहे त्याच्यामध्ये मी काम करतोय.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.